बघा, कंसामध्ये 256चा घात 3/4 वजा दुसऱ्या कंसामध्ये 512चा घात 203 बराबर किती? प्रश्न विस्तार सूत्रे या घटकावर आधारित. लेकरांनो, 256 याला सुद्धा घातांक स्वरूपात किंवा मूळ घात या पद्धतीत मांडा. 256 म्हणजे 4चा घात 4. 4चा घात 4 म्हणजे काय हो, तर 4चा 4 वेळा गुणाकार. 4 चूक 16, 16 चूक 64 गुणिला 4 करा बरं. 4 चूक 16 1, 4 सक 24 आणि 1 25, म्हणजे 4चा घात 4 म्हणजे हे 256. गणिताची सोडवण करायची म्हणजे या 512ला सुद्धा मूळ घात या पद्धतीत मांडावं लागते. आता 512 हे 8चा घन आहे. 8चा घन म्हणजे 8चा 3 वेळा गुणाकार. 8 8 64, 64 गुणिला 8, 8 चूक 32, 3, 8 सकम 48 आणि 3 512. लक्ष द्या, 512 म्हणजे 8चा घन, 256 म्हणजे 4चा घात 4. ओके, हे कशासाठी मांडायचं वगैरे याचं निरूपण प्रश्न सोडवत असताना तुम्हाला समजेलच. आता ही 256ची रचना या 4/4 सारखी, म्हणजे 4चा छेद 4, कंस बंद करा आणि या कंसाचा घात 3/4 वजा स्वरूपात मांडणी. 512ला कसं मांडायचं, 8चा घन अशा पद्धतीनं, कंसाचा घात 2/3 बराबर प्रश्नचिन्ह. लक्ष द्या, आता विस्तार सूत्रे या प्रकरणाकडे थोडंसं वळा. विस्तार सूत्रे म्हणतात की कंसामध्ये एचा घात यम आणि कंसाचा घात एन असेल तर या सूत्राचा विस्तार कसा होतो हो, एचा घात यम आणि एन, याचा अर्थ या घाताघातामध्ये गुणाकार.
सूत्र कसं असेल तर कंसामध्ये एचा घात यम आणि त्याचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार हा एचा घात ए एचा घात यम एन म्हणजे या घाताघातामध्ये गुणाकार. लक्ष द्या, इथं चारचा घात चार आणि त्याचा घात 3/4, म्हणजे या पदाची सोडवण करत असताना प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. चारचा घात चार गुणिला 3/4 या घाताघातामध्ये गुणाकार. लक्ष द्या, घाताघातामध्ये गुणाकार अशा पद्धतीची मांडणी. वजा चिन्ह आठचा घात तीन गुणिला दोनचा घात तीन. लक्ष द्या, इथं आता लक्ष द्या, चारला चार खलास, तीनला तीन खलास, म्हणजे चारचा घन उरला वजा आठचा वर्ग उरला. आता लेकरांनो, चारचा घन म्हणजे चारचा तीन वेळा गुणाकार वजा चिन्ह, आठचा वर्ग म्हणजे आठचा दोन वेळा गुणाकार. डायरेक्ट जरी केला असतं तर चालत होतं. चारचा घन चार चूक सोळा, सोळा चूक 64 सर, आणि आठचा वर्ग 64 सर. हा गुणाकार 64, हा गुणाकार 64, म्हणजे 64 वजा 64 काय? उत्तर 0. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.